सुवर्ण सिंहासन संकल्पाच्या जनजागृतीसाठी चौदा मे रोजी संभाजी भिडे गुरुजी शिरोळला येणार. दुर्गराज किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाची पूर्ण निर्मिती करण्यासाठी तीन जूनला सुवर्ण सिंहासन संकल्प करण्यात येणार आहे. त्याच्या जनजागृतीसाठी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांची प्रबोध-, प्रबोधन बैठक चौदा मे रोजी आयोजित करण्यात आली आहे. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्याचे बत्तीस मन सोन्याचे सिंहासन निर्माण केले होते. ते सिंहासन रायगडावर पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठानच्या हिंदुस्थानच्या वतीने तीन जून रोजी सुवर्ण संकल्प करण्यात येणार आहे. या बत्तीस मन सुवर्ण सिंहासन संकल्पाच्या प्रबोधनासाठी चौदा मे रोजी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी शिरोळ येथे येणार आहेत. श्री हनुमान मंदिरात सायंकाळी सहा वाजता बैठक होणार आहे. तरी शिरोळ तालुक्यातील शिवभक्तांनी या बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. महान कार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संकपाळ.